नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमध्ये एक खूप इंटरेस्टिंग प्रकरण घडलं आहे आणि हे पुढे आलं आहे म्हणून आपल्याला कळतं आहे. असं सर्रास सुरू आहे संपूर्ण देशामध्ये, एस्पेशली गायपट्ट्यामध्ये. मागे निरंजन टकले हे एक पत्रकार आहेत, ज्येष्ठ आणि धडाडीचे पत्रकार आहेत, यांनी एक व्याख्यान दिलेलं आहे. या व्याख्यानामध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं ह्या गोतस्करी करणाऱ्या लोकांचं आणि ते स्वतः एक मुसलमान बनून गेले आणि गुजरातचे जे गोतस्करी करणारे किंवा त्याला पाठबळ देणारे जे बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचे नेते होते लोकल, त्यांच्याजवळ ते गेले आणि त्यांना त्यांनी हप्ता फिक्स केला आणि मग त्यांनी त्यांना गायी महाराष्ट्रात आणण्यासाठी किंवा प तिकडे नेण्यासाठीची परमिशन दिली आणि त्यांचं जे काय काय कन्व्हर्सेशन झालं हे निरंजन टकलेंनी सांगितलेलं आहे. म्हणजे गायीची कत्तलखान्यामध्ये जी ने आण केली जाते त्याच्यासाठी बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचे लोक हप्ते घेतात आणि मधून मधून त्यांना लोकांना मारझोड करावी लागते किंवा काही वेळा हत्या देखील करावी लागते, जेणेकरून त्यांचा दरारा याच्यात राहील आणि त्यांना हप्ते मिळत राहतील, असं त्यांनी एक्सपोजर केलं आहे. आता मुरादाबादची घटना बघा कशी आहे. मुरादाबादला बजरंग दलाच्या सगळ्या हिंदू लोकांनी, हिंदू कार्यकर्त्यांनी मेहबूब नावाच्या एका माणसाला फसवण्यासाठी एक गाय मारली आणि त्या गायीजवळ त्यांनी मेहबूबचे सगळे फोटो वगैरे त्याचे एव्हिडन्सेस तिथे पेरले. आता पोलिसांना त्यांनी तक्रार केली. मग पोलीस तिथला जो एस एच ओ आहे, त्याला एस एच ओ म्हणतात तिथे उत्तर प्रदेशामध्ये, त्याने मेहबूबला अटक नाही केली, तो तपास करू लागला. म्हणून ह्या लोकांनी त्या एस एच ओच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, आंदोलन करायला सुरुवात केलं आणि अजून एक गाय कापली आणि त्यांनी आंदोलन केलं, जय श्रीरामच्या घोषणा केल्या, हिंदुत्ववादी ज्या काही घोषणा त्यांच्या टिपिकल असतात त्या केल्या आणि एस एच ओला आता काढा. म्हणजे हे सगळं एस एच ओ काढण्यासाठी परत त्यांनी अजून एक गाय मारली विश्व हिंदू परिषदच्या लोकांनी. आणि मग पोलिसांनी या सगळ्याच्या मुळाशी जाऊन तपास केला तर हे जे आंदोलन करणारे होते यांनीच हे सगळं घडून आणलेलं होतं आणि त्या मेहबूबला फसवण्यासाठी केलेलं होतं. तर हे सगळीकडे असं होतं. R S S, B J P आणि यापूर्वीचे देखील जे ब्राह्मणवादी अजेंडा चालवणारे लोक आहेत यांनी गाय ही अशीच पॉलिटिकल अजेंड्यासाठी वापरलेली आहे. एक मी माझ्या फेसबुकवर शंकराचार्यांचा व्हिडिओ पुरीचे जे आहेत त्यांचा पोस्ट केलेला आहे. या शंकराचार्यांनी एक स्टोरी सांगितलेली आहे व्हिडिओवर सगळ्यांसमोर की आमचे पूर्वी एक शंकराचार्य जेव्हा कुठल्या तरी पीठाचे ते उपोषणाला बसलेले होते गोहत्याबंदीसाठी, त्यावेळेला वाजपेयी चीफ होते, प्राईम मिनिस्टर होते आणि वाजपेयींजवळ जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा वाजपेयी म्हणले की गाय ही मारली गेलीच पाहिजे इकडे तिकडे, तेव्हाच तर आपल्याला तिच्या नावाने राजकारण करता येईल आणि वोटिंग मागता येईल. आपण जर संपूर्ण गोबंदी केली तर आपला मुद्दाच संपेल. तर अशा प्रकारचं वाच वाजपेयींचं वाक्य असल्याचं या शंकराचार्यांनी व्हिडिओत म्हटलं आहे. माझ्या फेसबुकवर मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ह्याच वाजपेयींनी जेव्हा फॉरेनमध्ये एकदा अमेरिकेमध्ये जाऊन बीफ खाल्लं होतं, गाईचं मटण खाल्लं होतं, त्यावेळेला त्यांना विचारलं गेलं तेव्हा ते म्हणले होते, म्हणतात की आपल्याकडची गाय देवता आहे, ही पश्चिमेतली गाय थोडीच देवता आहे. म्हणजे आपल्या सोयीने गाईला वापरायचं, हवं तेव्हा खायचं मटण म्हणून, आणि जेव्हा त्यांना राजकारण करायचं असेल तेव्हा तिला माता बनवायचं, आणि जेव्हा काही चालत नसेल तेव्हा षडयंत्र करून इतरांच्या नावाने गाय कापायची. एवढंच नाही, तुम्ही सध्या बघा, भाजपप्रणित जिथे जिथे सत्ता आहे, जिथे लोक गाय खाणारे आहेत प्रामुख्याने गैरमुस्लिम, तिथे या लोकांनी गाय कापण्यावर बंदी आणलेली नाही. गोवा असेल, केरळामध्ये जेव्हा ते प्रॉमिस करतात इलेक्शनचं तेव्हा ते गोबंदी गोहत्याबंदी करत नाहीत. नॉर्थ ईस्टमध्ये गोहत्याबंदी करत नाहीत, कारण तिथले लोक जे आहेत बरेचसे हिंदू किंवा गैरमुस्लिम हे देखील तिथे गाईचं मटण बीफ खातात, बुद्धिस्ट असतील किंवा त्या ट्रायबल कम्युनिटीज असतील, त्यामुळे तिथे हे लोक गाईच्या मटणाचा मुबलक पुरवठा करण्याचे प्र प्रॉमिसेस करतात इलेक्शनमध्ये, तिथे गोहत्याबंदी करत नाहीत. मात्र जिथे मुस्लिमांच्या विरोधात हे प्रकरण वापरता येईल, राजनीती करता येईल, त्या राज्यांमध्ये ते गोहत्याबंदी करतात आणि तरी व मधून मधून याचं राजकारण करत राहतात गाईला. तर गाय हा राजकीय प्राणी ऐतिहासिकदृष्ट्याच आहे. तुम्ही अस्पृश्यपूर्वी कोण, शूद्रपूर्वी कोण हे पुस्तकं वाचले तर बाबासाहेबांनी एक्सप्लेन केलं आहे की कसं पूर्वी सगळा गाय खाणारा हा समाज, ब्राह्मणांपासून सगळा समाज जो भारतातला, वेदांमध्ये गायी कापण्याचे, गायींचा आहुती देण्याचे विधी दिलेले आहेत, हा समाज गाय खाण्यापासून कसा वंचित झाला, गाय कशी बंद झाली, ब्राह्मण शाकाहारी कसे झाले, आणि मग जे लोक गाय खात होते त्यांना कसं अस्पृश्य ठरवलं गेलं, शूद्र ठरवलं गेलं, याचं वर्णन केलेलं आहे. स्वामी विवेकानंदांनी देखील याच्यावर भाष्य केलेलं आहे, गायीची राजनीती करणाऱ्यांवर सावरकरांनी केलेलं आहे. आणि आज देखील हे लोक गायीच्या नावाने असे राजकारण करतात, षडयंत्र करतात आणि वोटिंगचं पॉलिटिक्सच नाही तर पैसा कमवतात, याला धंदा केला आहे त्यांनी. गाय मारण्याचा व्यवसाय हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी लोक चालवत आहेत. आणि एवढंच नाही तर एखाद्या पोलीस ऑफिसरची बदली करण्यासाठी सुद्धा ते गायीची आहुती देतात, एखाद्या मुसलमानाला फसवण्यासाठी, त्याचं मॉब लिंचिंग करण्यासाठी, वेगवेगळ्या कारणांनी गाय हे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, आर एस एसशी संबंधित लोक मारतात, हेच यातून दिसतं. सावध व्हा आणि यांचा जो डुप्लिकेट हिंदुत्वाचा अजेंडा आहे हा कसा खोटा आहे हे जाणून घ्या. प्रॅक्टिसिंग हिंदूज आणि पॉलिटिकल हिंदूज हे दोन वेगवेगळे आहेत. हे पॉलिटिकल हिंदू आहेत B J P R S एसवाले, आणि आपला उरलेला भारत जो आहे हा अत्यंत समतावादी, सहिष्णू, शांतताप्रिय असा प्रॅक्टिसिंग हिंदूंचा देश आहे. यातला फरक ओळखा आणि यांना दूर ठेवा. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.